लहान लहान लेकरं दारू पिऊ लागले तर कारण नवरा बी लेकरं बी, म्हणजे आम्ही करून खावा का कुठं पळून जावा? लेकराला इथं टाकावा पोलीस ठाण्यापुढे.
न दारू पिणाऱ्या मागे जावं लागते मग आता.
येते त्यांनी येते, दारू बंद करता म्हणतात, तसंच बघून येतात. का बंद बंद करत नाही? एवढं समजा हे करता तुम्ही, तेवढ्यासाठी का बरं बंद करत नाही?
ते आहे, शिंदी आहे, कोणती आहे?
हातभट्टी बी आहे आणि बाटली बी आहे, समजा बी आहे, बाहेरून
आमच्या लेकरावाला पोरी कोण देत नाही, ते आतापासून दारू पेल्यावर ते पोरी करून बी आणलं तर राहत नाही ते त्यांच्याजवळ. आम्ही कसं तर टक्कर देऊन ज- काढलं दिवस, पण आमच्या लेकरावाचा वाटोळा हाय पुढं आता.
लहान लहान लेकरं
नवरा दररोज दारू पिऊन मारहाण करतोय, रात्रभर गोंधळ घालतो, तर घरातील लहान लहान मुलं देखील दारू प्यायला सुरुवात केली. त्यामुळे आमच्या मुलांना लग्नासाठी कुणी मुली पण देईनात. पोलिसांनी तात्काळ अनधिकृतरित्या दारू विकणाऱ्यांवर कारवाई करून गावात तांड्यात कायमस्वरूपी दारू विक्री बंद करावी, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा धाराशिवच्या UMARGA तालुक्यातील कदेर सेवानगर तांड्यातील महिलांनी निवेदनाद्वारे पोलीस प्रशासनाला दिला आहे. एक सप्टेंबरला कदेर सेवानगर तांड्यातील महिला वर्ग यांनी तंटामुक्ती अध्यक्ष महादेव साखरे यांच्यासोबत UMARGA पोलीस ठाणे गाठले आणि पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांना कदेर तांडा कदेर शिवारात कायमस्वरूपी दारू विक्री बंद करण्याबाबत निवेदन दिले. यापूर्वीही दारूबंदीबाबत निवेदन दिले होते, पण दोनच दिवस दारूबंदी झाली, प्रत्यक्षात सर्व प्रकारच्या दारू विक्री सर्रास होत आहेत, असा आरोप या निवेदनात करण्यात आलाय. पोलिसांनी तत्परतेनं सर्व अनधिकृतरित्या सुरू असलेले दारू विक्री अड्डे बंद करावे, अन्यथा आंदोलन करणार असल्याबाबतचा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आलाय. कदेर शिवारात केवळ गावठी हातभट्टी नव्हे तर काही विदेशी दारू सुद्धा निर्माण केली जात आहे आणि त्याचा पुरवठा पूर्ण तालुक्याला केला जातोय, अशी माहिती काही महिलांनी एन टी व्हीशी बोलताना यावेळी दिली आहे.
बोलून दाखवणार होती, पण मला कन्नड येत नाही, मराठी येत नाही, कन्नड येते. एवढं लहान लहान लेकरं दारू पिऊ लागले तर कारण नवरा बी लेकरं बी, म्हणजे आम्ही करून खावा का कुठं पळून जावा?
हा जो उलट सुलट मुसगा
लेकराला इथं टाकावा पोलीस ठाण्यापुढे.
न दारू पिणाऱ्या मागे जावं लागते मग आता.
येते त्यांनी येते, दारू बंद करता म्हणतात, तसंच बघून येतात. का बंद बंद करत नाही? एवढं समजा हे करता तुम्ही, तेवढ्यासाठी का बरं बंद करत नाही? समजायला माहित राहतात.
गावामध्ये गावामध्ये किती जण दारू विकतात?
चार पाच घर आहेत, चार पाच घर आहेत.
मग चौक पाच जण आहेत, पाच
आणि रोज आम्ही कामाला जातात, ते पैसे घेतात, नवरा दारू पिऊन पितात आणि रातभर आम्हाला झोपू देत नाही.
दारू म्हणजे हातभट्टी आहे, शिंदी आहे, कोणती आहे?
हातबट्टी बी आहे आणि बाटली बी आहे, समजा बी आहे, बाहेरून आणतात, घरातून पाडतात रातभर आणि दिवसा ऐकतात. दिवस निघाला त्यांच्या घरी जाते दारू प्यायला आणि आम्हाला गाळ करत कोणी देत नाही तर.
आमच्या लेकरावाला पोरी कोण देत नाही ते पोर राहत बी नाही ते आमच्या लेकराजवळ.
आणि असल्याला सुन बी पळून चालले तर एवढं दारुड्या पशी कसं नांदून खावा म्हणून.
आम्ही तर कसं तर टिकलो, पण लेकरावाचं कसं उद्या?
हं, काय म्हणलं?
आमच्या लेकरावाला पोरी कोण देत नाही, ते आतापासून दारू पेल्यावर आणि ते पोरी करून बी आणलं तर राहत नाही ते त्यांच्याजवळ. आम्ही कसं तर टक्कर देऊन ज- काढलं दिवस, पण आमच्या लेकरावाचं वाटोळं आहे पुढं आता.
लहान लहान लेकराचं वाटो आहे का नाही? आता शाळेवर अभ्यास नाही तेव्हाचे.
सतरा.
नमस्कार, मी महादेव विश्वनाथ साखरे, तंटामुक्ती अध्यक्ष कदेर. अं, रात्री साडेदहा वाजता तांड्यातील, सेवानगर तांड्यातील काही महिलांनी मला फोन केले की दारू पिऊन भांडणं भांडणं मारामारी चाललीत म्हणून. मी म्हणलं संध्याकाळी काय येऊ शकत नाही, सकाळी येतो म्हणून यांच्याकडे गेलो होतो. तर अं, ह्यांनी सांगितले की बाबा रोज अगोदर दारूचा विषय होता, नि- पोलीस स्टेशनला या अगोदर निवेदन दिलेलं असून पुन्हा माननीय डी वाय एस पी साहेबांना UMARGA यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. सदरच्या निवेदन दिल्यानंतर फक्त दोनच दिवस दारू बंद झाली आणि परत कंटिन्यू दारू चालू आहे. कायमस्वरूपी दारू बंद व्हावी म्हणून ही महिला इथपर्यंत पोलीस स्टेशनला येऊन याच्या अगोदर तक्रारी दिलेली आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.